या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण लाईव्ह सेशनमध्ये आहोत. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. माझा आवाज तुमच्यापर्यंत जर नीट येतो आहे आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करा, जेणेकरून मला समजेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतो आहे. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स जे आहेत ते घेत असतो आणि या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण आपल्या व्ह्युअर्सना वेगवेगळी माहिती जी आहे ती देत असतो. तर निश्चितच तुम्ही हे लाईव्ह सेशन्स जे आहेत ते अटेंड करू शकता, जॉईन करू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत, काही शंका आहेत ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. <clears throat> प्रश्न आलेले आहेत. सोमवार ते शुक्रवार मित्रांनो आपण रात्री 9:45 वाजता हे लाईव्ह सेशन्स जे आहेत ते घेत असतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत जर नीट येत असेल आणि व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित असेल तर एक लाईक करून मला नक्कीच कळवा. प्रश्न काही आलेले आहेत, आपण फटाफट प्रश्नांची उत्तरं देऊया आणि तुम्हाला पण काही त्रास असेल, काही शंका असतील आयुर्वेदाबद्दल, तुम्हाला उपचारांबद्दल माहिती घ्यायची असेल तर निश्चितच तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाईप करून प्रश्न जो आहे तो विचारू शकता. माझे दोन्ही डोळे जाड का होते? माझे डोळे यांना काय म्हणायचं आहे नयनजी यांना मला कळत नाही. डोळे, त्यांना डोळे म्हणायचं आहे का तुम्हाला? डोळे जाड का होतात असं त्यांनी काही प्रश्न विचारलेला आहे. गरम पाण्याचा शेक थोडासा हलकासा तुम्ही डोळ्यांना देऊ शकता. अनुराधा पाडालकर म्हणतात, माझा राईट हँड खूप दुखतो, मला शुगर आहे, काही उपाय आहे का? सुंठ आणि ओव्याची पुरचुंडी म्हणून, सुंठ, ओवा आणि कापूर अशी एक पुरचुंडी रुमालामध्ये बनवून त्याने तुम्ही गरम तव्यावरून शेक घेऊ शकता. पण तुमचा राईट हँड का दुखतो आहे अनुराधाजी, त्याचं कारणसुद्धा पाहणं आवश्यक आहे की कशामुळे तुम्हाला त्रास होतोय. मानेची मणके झिजलेले आहेत का, किंवा काही लोकांना टेनिस एल्बो नावाचा त्रास असतो, त्याच्यामध्ये आपल्या ह्याच्या एल्बो जॉईंटमध्ये पेन होते, किंवा ज्यांचा पूर्ण हात दुखतो त्यांना इथे मानेमध्ये मणके जे आहेत ते झिजतात आणि त्यामुळे नसेवर प्रेशर येतो आणि हात जो असतो तो पूर्ण दुखत असतो. किंवा काही वेळा फ्रोझन शोल्डर नावाचा आजार असतो, त्याच्यामध्ये हात जो आहे तो वर खाली व्यवस्थित होत नाही आणि हा पोर्शन जो आहे तो भयंकर दुखत असतो. तर अशा पद्धतीने नेमकं अनुराधाजी तुमचा राईट हँड कशामुळे दुखतो आहे ह्याचं कारण पाहणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही जर ayurvedic औषधंसुद्धा जर घेतलात तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो लवकरात लवकर होऊ शकतो. गाईचे तूप आहे ते सुद्धा तुम्ही 2-2 थेंब नाकामध्ये सोडू शकता. नारायण तेल आहे, दशमूल तेल आहे, असं तेल लावून मालिश करून सुंठ, ओवा आणि कापूर याची पुरचुंडी म्हणून तुम्ही शेक घेऊ शकता. औषधं याच्यावर देता येतात आयुर्वेदामध्ये, ती औषधंसुद्धा तुम्ही जवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने जर घेतली तर निश्चितच तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो त्या ठिकाणी होऊ शकेल.
मूळव्याधी कसा बरा होईल? विद्या नागराळे यांनी प्रश्न विचारला आहे. त्याच्या आधी एक प्रश्न आहे संतोष सुपरकर यांचा, सर मला ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरचा त्रास होत आहे, प्लीज उपाय सांगा. बघा, ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरमध्ये ना बस्ती नावाची आयुर्वेदामधली treatment आहे, बस्ती दिली जाते आणि ही बस्तीने चांगला फायदा ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरमध्ये होतो. तुम्ही जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटून बस्ती ही treatment करू शकता. उपायामध्ये तुम्ही एरंड तेल जे आहे किंवा तिळाचं तेल आहे त्याची मालिश तुम्ही नाभीमध्ये आणि पोटाच्या खालच्या बाजूला रोज तुम्ही करत राहू शकता. आणि गाईचं तूप तुम्हाला उपयोगी पडू शकेल, तुम्ही जर आहारामध्ये घेतलात तर ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरमध्ये त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकेल. आणि तसंच बस्ती treatment तुम्ही नक्की घ्या. बस्तीचे ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरमध्ये अतिशय अप्रतिम असे रिझल्ट्स आहेत. एक 2-3 महिने treatment घ्यावी लागते आणि जर तुम्ही treatment घेतली तर तुमचं जे काही लघवीचं प्रमाण आहे ते हळूहळू कमी निश्चितपणे होऊ शकतं. <clears throat> मूळव्याधी कसा बरा होईल? आयुर्वेदामध्ये treatment आहे मूळव्याधीसाठी, आयुर्वेदामध्ये औषधं आहेत. जर मूळव्याधची ग्रेड असते त्याची पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी, दुसऱ्या आणि तिसऱ्या ग्रेडपर्यंत असेल मूळव्याध तर तुम्ही ayurvedic औषधांनी ती मूळव्याध जी आहे ती कमी करून घेऊ शकता. त्या ठिकाणी वेदना होतात, त्या ठिकाणी ब्लिडिंग असतं, ह्या गोष्टी तुम्ही मूळव्याधीच्या निश्चितपणे कमी करून घेऊ शकता. आणि सोबत त्यानंतर पुन्हा मूळव्याध होऊ नये या दृष्टिकोनातून आहार पथ्य काय पाळायला हवं, काही काही औषधं अधूनमधून घ्यायला हवी, ह्या गोष्टी तुम्ही नीट ayurvedic वैद्यांकडून समजून घेऊन त्या पुढे जर कंटिन्यू केल्या तर निश्चितच मूळव्याधीमध्ये सुद्धा अतिशय चांगला फायदा होतो. आणि तसंच काही सर्जरी पण आयुर्वेदामध्ये केल्या जातात, त्याला म्हणतात क्षारसूत्र. जर चौथ्या स्टेजमध्ये जर मूळव्याध असेल तर त्याची क्षारसूत्राने ट्रीटमेंटसुद्धा आयुर्वेदामध्ये केली जाते. <clears throat> माझं अंग खाजवतं, सुस्ती येतोय होते, कशामुळे होते सर? अंग खाजवत आहे, ॲलर्जी विक्रमजी तुम्हाला कदाचित होत असेल. सुस्ती येते म्हणजे काय आहे की शरीरामध्ये ज्या गोष्टी जमायला नको, शरीरामध्ये ज्या गोष्टी जमायला नको त्या गोष्टी जमतायत. आता खाजवणे म्हणजे काय असतं, मग आपण खाजवतो म्हणजे काय करतो की आपण त्या ठिकाणी एखादी गोष्ट बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, सिम्पल वे बघा तुम्ही, खाज लागते म्हणजे काय होते की तिथे काहीतरी गोष्ट आहे जी आपल्याला बाहेर काढायची असते, अशी आपल्याला एक फिलिंग असते त्या ठिकाणी. तर याचाच अर्थ काय होतो की शरीरामध्ये दोष त्या ठिकाणी जमलेले आहेत, तर शरीरच सांगतं की बाबा त्याला खाजून बाहेर काढ. तर याचा अर्थ काय आहे की हे दोष जे आहेत शरीरातले ते तुम्हाला बाहेर काढून टाकणं हे फार फार आवश्यक आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही औषधं treatment घेणं हे फार फार आवश्यक आहे. अच्छा, ते मोंडे आहेत ना, मोंड, त्यांना एकदा फोन करून सांगून ठेवा.
हां.
त्या कदाचित त्या फोन न करता येतात ना.
रविवारी सकाळी करतात ते.
हां, तर त्यांना जरा फोन करून सांगून द्या, कारण मी रविवारी नाही आहे ना.
उद्या करूया.
हां, तर आत्ताच केलं तर बरं, म्हणजे उद्या येतील ना, शनिवारी आहे ना, आज शनिवार आहे ना.
हां, त्यांचा नंबर.
नंबर तुम्हाला त्याच्यामधून घ्यायला लागेल.
त्यांचा केस पेपर बनवलेला आहे.
केस पेपर बनवलेला आहे, हो बघा ह्याच्यामध्ये. ते जरा सांगा तुम्ही येणार आहात का, कधी येणार आहात, रविवारी येणार आहात का? तर मग जर रविवारी येणार असेल तर मग सर नाही आहे, तुम्ही उद्या येऊ शकता.
हो.
त्यांचं औषध बहुतेक अजून 1-2 दिवसाचं बाकी असणार. <coughs> ओके.
आठवड्याभरात.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, तर अंगाला खाज येते, सुस्ती येते, म्हणजे याचा अर्थ काय आहे की दोष तुमच्या शरीरात जमलेले आहेत विक्रमजी, तर त्यांना दोषांना बाहेर काढणं आणि रक्तशुद्धी करणं अशा पद्धतीने treatment तुम्हाला घेणं हे फार फार आवश्यक आहे. सर छान माहिती म्हणून राजेंद्र कोडाळकर यांचं कमेंट आलेली आहे. धन्यवाद राजेंद्रजी. या ठिकाणी आपण अतिशय उपयुक्त, महत्त्वाची आणि आमचा उत्साह वाढवणारी अशी कमेंट पोस्ट केली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. बघा मित्रांनो, सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो. आपण जरूर हे लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. तुम्हाला काही त्रास असेल, आजार असेल आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती विचारायची असेल आणि आयुर्वेदामध्ये काय यावर आहे, treatment काय आहे, उपाय काय आहे, पथ्य काय आहे, या संदर्भात तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर निश्चितच तुम्ही हे लाईव्ह सेशन जे आहे ते अटेंड करू शकता. माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि ही माहिती मी तुम्हाला सांगतोय ती जर तुम्हाला योग्य वाटते, उपयोगाची वाटते, चांगली वाटते तर एक लाईक जरूर करा मित्रांनो. लाईक केल्यामुळे आयुर्वेदाची ऑथेंटिक माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचते आणि अधिकाधिक लोक ही माहिती ऐकतात आणि फॉलो करतात मित्रांनो. त्यामुळे लाईक करणं बंद करू नका, लाईक करा. खाली बघा लाईकचं बटन आहे, ते प्रेस करू शकता तुम्ही, किंवा बाजूला हार्टचं बटन आहे ते प्रेस करून तुम्ही तुमची प्रतिक्रिया आहे ती या ठिकाणी नोंदवू शकता. तेव्हा मित्रांनो लाईक जरूर करा. लाईक करणं हे फ्री आहे, मोफत आहे. त्यामुळे मित्रांनो लाईक करण्यामध्ये नक्कीच तुम्ही लाईक करून तुमची या ठिकाणी प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त करू शकता. <clears throat> त्यानंतर सर मला पाठदुखीचा खूप त्रास होतो, शारदा कोडोस्कर म्हणतात. माझं एज 46 आहे, उपाय सांगा प्लीज. नारायण तेल तुम्ही लावू शकता, दशमूल तेल लावू शकता, विषगर्भ तेल थोडंसं लावू शकता तुम्ही, शेक घेऊ शकता. तर मुळात कसं आहे की पाठदुखी म्हणजे आता माझ्याकडे I think एक रुग्ण येतात, त्यांना आपण कंबरदुखी पाठदुखीचा त्रास जो आहे तो बऱ्यापैकी प्रमाणात जाणवतो. तर वात त्या ठिकाणी वाढलेला आहे, तर त्यांची treatment आम्ही काय केली, त्या ठिकाणी अग्निकर्म आम्ही करतोय. ठीक आहे, एका शलाकेने, सळईने लोखंडाच्या त्या ठिकाणी त्यांचे काही पॉईंट्सला, पाठीवर काही पॉईंट्सना शेक देतो आणि <clears throat> विद्धकर्म करतो. त्या ठिकाणी काही पॉईंट्स त्या ठिकाणी विद्धकर्म म्हणजे ॲक्युपंक्चरसारखी treatment आयुर्वेदामध्ये असते, ती आम्ही करतो. त्याच्यामुळे 4-5 दिवसामध्येच त्यांना पाठदुखीमध्ये अतिशय चांगला फायदा जो आहे तो मिळालेला आहे. तसंच काही पोटामधून औषधंसुद्धा चालू आहेत. तर निश्चितच तुम्ही पाठदुखीसाठी जर तुम्हाला बरेच दिवस होत असेल आणि खूपच त्रास होत असेल तर शारदाजी जवळ ayurvedic डॉक्टरांना भेटा. अग्निकर्म, विद्धकर्म आणि ayurvedic औषधं अशा पद्धतीने तुम्ही treatment घेतली तर एक 15-20 दिवसामध्ये छानपैकी तुम्हाला फायदा त्या ठिकाणी होऊ शकेल. एक्सरे करून बघा. एक्सरे जर तुम्ही केलेला नसेल तर निश्चितच एक्सरेसुद्धा तुम्हाला करून बघायला हवा.
आझाद म्हणतात हॅलो सर, नमस्कार आझादजी. मोनिकाजी म्हणतायत सर माझ्या सिस्टरचा हात फ्रॅक्चर झाला, थोडा क्रॅक आहे, एज 39 आहे, प्लास्टर लावलंय, काय करू शकतो लवकर रिकव्हरीसाठी? गुड, चांगला प्रश्न आहे. बघा त्यांना एकतर काय आहे की लवकर रिकव्हरीसाठी तिखट, तेलकट, ओके, आणि मसालेदार पदार्थ आहे ज्याच्यामध्ये मिरच्या जास्त आहेत, तिखट आहे, असे पदार्थ खाणं जे आहे ते त्यांना अवॉइड करायला हवं. चारोळी तुम्हाला माहिती असेल बघा, चारोळी, ठीक आहे, आपण खीर बनवताना वापरतो बघा, तर ही चारोळी जी आहे ना ती त्यांना चांगली उपयोगी पडू शकते. आणि ड्रायफ्रूट्स, तर त्यांना खीर बनवायला सांगा, तांदळाची खीर, <clears throat> त्यामध्ये थोडीशी चारोळी, ड्रायफ्रूट्स असं मिक्स करून तुम्ही तयार करू शकता आणि त्यांना देऊ.